Neelam गोऱ्हेंची 250 कोटींची प्रॉपर्टी कुठून आली असा सवाल सुषमा अंधारे यांनी उपस्थित केला. तर गोऱ्हेंनी प्रत्येक वेळी 2 मर्सिडीज म्हणजे 12 मर्सिडीज दिल्या का असाही सवाल Neelam Gorhe यांनी केला. Nitesh Rane यांनी उद्धव ठाकरेंसह संजय राऊतांवर यावर टीका केली.
मग नीलमताईंनी प्रत्येक वेळेस दोन दोन जर मर्सिडीज दिले असेल तर 12 मर्सिडीज होतात. मग ह्या 12 मर्सिडीज नीलमताईंनी दिल्या का? चला दिल्या असं आपण म्हणू, मग ह्या कुठून आणल्या त्यांनी 12 मर्सिडीज हेही आपण विचारू. आणि म्हणून हे सगळं नमक हरामी ज्याला म्हणता येईल, खाल्लेल्या मिठाला न जागणं म्हणता येईल. आता त्या महिला आहेत म्हणून जास्त शब्द वापरता येत नाही, परंतु याला मला असं वाटतं नमक हरामीपणा इतक्या खालच्या स्तरावर जाऊन ज्याच्या दारात ज्याचे उंबरठे झिजवले जात होते पदं मिळवण्यासाठी, खरं तर आमच्या महिला रणरागिणीचा बाजूला सारून नीलमताईंना वारंवार संधी पक्षाने दिली आणि अशा पद्धतीनं त्यांनी त्याचा नमक हरामीपणा आणि त्याचं वक्तव्य केलेलं आहे असं स्पष्टपणे बोलता येईल.
संजय राजाराम राऊतला सांगेन, तुला अगर खरंच तुझ्या माडक्याचं वस्त्रहरण करायचं असेल तर एक खुली पत्रकार परिषद घे, माझ्या बाजूला बस. आम्ही तुम्हाला सांगतो की उद्धव ठाकरेच्या गाड्या कुठून येतात, कपडे कुठून येतं, जेवण कुठून घेतलं जातं, याचे सगळे जे डिटेल. आत्ता आपण उद्धव ठाकरेची घराची लॉन्ड्री हे लीला हॉटेलवरून केली जाते आणि नाव पण यादव दिलं जातं, त्याची रिसीट तुम्हाला दाखवू शकतो आम्ही. आत्ता आपण त्यांच्या घरात जे काही सँडविच जातात ना ते ट्रायडंट हॉटेलवरून जातात नरिमन पॉईंटच्या. म्हणून आमचं संजय राजाराम राऊतला सांगेन, आमचं तोंड उघडायला लावू नये. Neelam Gorhe ताई ज्या बोलल्या ते योग्य बोललेलं आहे. अजून तुझ्या मालकाचं वस्त्रहरण करायचं असेल तो बोलत राहा, आम्ही अजून माहिती देत राहू.